तर प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा पुणेकरांना फटका बसतोय. राशपचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी ही टीका केलेली आहे. नदी सुधार प्रकल्पामुळे पुणेकरांचं नुकसान झाल्याचं जगताप म्हणालेत. राशपचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी ही टीका केलेली आहे. नदी सुधार प्रकल्पामुळे पुणेकरांचं नुकसान झालं असं वक्तव्य त्यांनी केलंय. प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा फटका पुणेकरांना बसलेला आहे असं वक्तव्य प्रशांत जगताप यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. नदी सुधार प्रकल्पामुळे पुणेकरांचं नुकसान झालं असल्याचं जगताप म्हणाले.
मागील दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे पुण्यातील पूरस्थिती ही एकूणच राज्याची आणि देशातल्या चर्चेच्या विषयामधली एक मोठी बातमी राहील. पुणेकरांनी या एकूणच नका पूरस्थितीला सामोरं जावं अशी परिस्थिती बिलकुल नव्हती. पण पाटबंधारे विभाग असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि Pune महानगरपालिकेचं या ठिकाणी कमिशनर कार्यालय असेल, या सगळ्यांच्या गलथान कारभारामुळं या सगळ्या गोष्टीला सामोरं जावं लागलंय. एकतर पुराच्या परिस्थितीची पूर्वसूचना न देणे, नागरिकांना या संदर्भामध्ये अलर्ट न करणे, हे नागरिकांच्या या ठिकाणी जीवाशी खेळणारं ठरलं.